श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया तो कोणता संदेश आहे ते. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनात उठणाऱ्या त्या शंका कुशंकांना आता पहिला थांबव. आजपर्यंत तू खूप अन्याय सहन केलेला आहेस, त्यामुळे आता तुझ्याबद्दल न्याय होण्याची वेळ जवळ आली आहे. बाळा, ज्यांनी ज्यांनी तुला रडवलेले आहे आता त्यांच्या रडण्याची वेळ आली आहे. कोणतीही चिंता मनामध्ये ठेवू नकोस. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी तुझ्यावर अन्याय केलेला आहे आता त्यांना त्यांच्या कर्माचे भोग हे भोगावेच लागणार आहेत. आम्ही नेहमी तुझ्यासोबत प्रत्येक क्षणाला असतो, तू काळजी करू नकोस. बाळा, तुला न्याय मिळवण्यासाठी तू खूप प्रयत्न केलेले आहेस, तू खरी आहेस, त्यामुळेच तुला न्याय हा नक्कीच मिळणार. आमच्या भक्तांचा खटला हा आमच्याच न्यायालयात होत असतो आणि आमच्या न्यायालयात अन्यायाला अजिबातच जागा नाही, त्यामुळे तू घाबरू नकोस. न्याय हा तुझ्या बाजूनेच होणार आहे, तू निश्चिंत राहा. थोडा वेळ जरी लागत असला तरी संयम ठेव, पण न्याय हा तुझ्या बाजूनेच लागणार यावर विश्वास ठेव. जो कोणी एखाद्याला त्रास देऊन आनंदी राहत असेल तर त्याचा तो आनंद हा काही क्षणांपुरताच असतो, कारण एखाद्याला त्रास देऊन एखाद्याचे मन दुखावून ती व्यक्ती ईश्वराची गुन्हेगार होत असते आणि त्यामुळेच त्या व्यक्तीला त्याने केलेल्या वाईट कर्माची शिक्षा ही त्याला भोगावीच लागते. म्हणून बाळा, तू काळजी करू नकोस. तू आत्ता जसा सत्याच्या मार्गाने चाललेला आहेस, नेहमी चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करत आहेस, असाच नेहमी चालत राहा.
जो सत्याच्या मार्गाने चालतो त्याच्यासोबतच न्याय होत असतो. खोट्याला जास्त आयुष्य नसते, कधी ना कधी ते उघडे पडतेच. सत्याच्या उजेडात खोटे जळून राख होते. त्यामुळे बाळा, तुझ्या मनात येणारे ते वाईट विचार आता तुझ्या मनातून काढून टाक. स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव, तुला न्याय नक्कीच मिळणार. बाळा, नेहमी आनंदी राहा आणि निश्चिंत राहा. भिवू नकोस, तुझी ही आई नेहमी तुझ्या पाठीशी उभी आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू तुझ्या मनाशी जो खेद, जे दुःख कवटाळून बसलेला आहेस ते दुःख पहिला बाजूला सार. आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत आणि याची प्रचिती तुला पदापदाला येतच असते आणि हे तू देखील जाणतोसच. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी ही ज्याची त्याची वेळ ही ठरलेली असते. वेळेआधी कोणतीच गोष्ट घडत नसते. बाळा, तू खरा आहेस, सच्चा आहेस, म्हणून तर आम्ही तुझ्या पाठीशी नेहमी असतो, नेहमी तुझ्या सोबतच असतो. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुझ्यावर कोणतेही संकट येण्याआधीच ते संकट आम्ही कितीतरी वेळा परतवून लावलेले आहे. तुझी छोट्यातील छोटी इच्छा देखील आम्ही पूर्ण करत असतो आणि हे तुला देखील माहिती आहे. बाळा, तू आमचं लाडकं आणि साधं भोळं बाळ आहेस. या कपटी कलयुगात तुझा खूप छळ झालेला आहे. तुझ्या साध्या भोळ्या स्वभावाचा खूप जणांनी गैरफायदा घेतलेला आहे. तू खूप प्रयत्न करूनही तुला त्या लोकांसारखे कपटीपणाने वागणे जमत नाही, कारण तू एक पवित्र आत्मा आहेस, निर्मळ मनाची आत्मा आहेस. म्हणूनच तर आमचे कृपा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असतात. बाळा, काळजी करू नकोस, सगळे चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामीबोल या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.